सोसायटी छान आहे आमची, एकदम शांत.
वा,
इथली लोकही छान आहेत. भरपूर सूर्यप्रकाश आहे. मुख्य म्हणजे चोवीस तास पाणी आहे.
बर, छानच आहे तुमची सोसायटी. आमचाही बंगला आहे पण निगडीला.
हो.
हिचा कोर्स एक वर्षाचा, त्यामुळे ये जा याच्यामध्ये वेळ जातो. म्हटलं मग इथंच भाड्याने घर घ्यावं.
बरोबर.
कोणाच्या ओळखीने आला तुम्ही?
अहो वसुधा मावशी तुमची मैत्रीण आहे ना?
हो हो, अगदी माझ्या जवळची मैत्रीण आहे.
तिची मुलगी आणि मी एकाच वर्गात होतो.
अच्छा.
ती म्हणाली.
अच्छा.
कोण ग?
अगं वसुधा, माधुरी, आपली माधुरी जोशी.
हा, ती अगदीच घरातली आहे.
तुम्ही घर बघून या.
चालेल.
अं, घरात बरंच सामान आहे.
बर
तुम्हाला हवं असेल तर ठेवू, नाहीतर मग काढून टाकते.
बर.
चल मी तुला घर दाखवते.
सामान असलं तर असू दे, उगीच वर्षभराकरता परत आणा न्या कशाला, व्याप नको उगीचच.
हं. हं. बर बर.
आम्ही वापरू सामान, वाटलं तर भाडं देऊ.
हो चालेल, ठीक आहे.
तुमचं डायनिंग टेबल खूप छान आहे हं. ठेवा, राहू दे, भाडं देऊ त्याचं.
हो चालेल. आणि झोपाळा?
झोपाळा मला खूप आवडतो झोपाळा. छान आहे हा झोपाळा, मला खूप आवडतो. आमच्या घरी पण झोपाळा आहे.
कोणता कोर्स करतेस?
मी ॲनिमेशनचा एक वर्षाचा कोर्स आहे. छान इंटरेस्ट आलाय त्याच्यामध्ये.
मी पण त्याच फील्डमध्ये आहे.
छान आहे हं घर तुमचं, खूप आवडलं आम्हाला. एक तारखेला शिफ्ट होतो आम्ही.
हो चालेल.
सामान हलवायची गरज नाही, काळजी करू नका, छान वापरू आम्ही.
हं. नाही नाही हो, काळजी कसली, तुम्ही ओळखीच्यातूनच आलेल्या आहात, त्यामुळे कसलीच काळजी नाही.
हो. तुमच्या जाऊबाई खूपच शांत आहेत हो.
हो ना, एकट्या पडल्यात त्या.
अच्छा.
काय करणार, अचानक दिरांचं निधन झालं. तसं तशा फारशा त्या काही बोलत नाहीत, त्यातून मूलबाळ नाही.
हो,
मुलं असली की कसं आयांना काहीतरी बोलावंच लागतं.
बरोबर आहे,
आता आमच्या घरी घेऊन जातोय त्यांना. आमची खूप मोठी जागा आहे. शिवाय त्या स्वतंत्र आहेत. माझ्या दिरांचं पेन्शन आहे, त्यांचं पेन्शन आहे, त्यामुळे कसलीच काळजी नाही.
बरोबर आहे.
मजेत राहतील त्या आमच्याकडे. बसा हं, मी चहा करून आणते.
हो हो चालेल.
या ना, या या, बसा. छान ठेवू आम्ही तुमचं घर. भाडं किती आहे?
ते माझ्या जाऊबाई बघतात सगळं, त्याच सांगतील.
बर.
खरं सांगू का, मला हे घर सोडायचं नाही. हे अचानक गेले आणि माझा आत्मविश्वास गेला. मला हे घर खूप आवडतं, त्यातल्या वस्तू पण. बरं झालं तुम्ही हे सगळं ठेवणार आहात, वस्तू भाड्याने घेणार आहात.
हो.
मला मला घ्याल का भाड्याने? मला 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 घ्याल भाड्याने?
अहो
म्हणजे म्हणजे मला इथे राहता येईल ना?
अहो थांब.
मी मी सगळं करीन, आई बनून राहील. घ्या घ्याल
अहो असं काय?
म्हणजे मला घर सोडायला नको.
जया, ए जया, चहा घेणार आहेस का तू?
नको, काही नको, काही नको.
अं, ह्या घराच्या किल्ल्या अं, भाड्यासंदर्भात बोलणं झालंय माझ्या मिस्टरांचं तुमच्या मिस्टरांशी.
बर. बर.
तर मग आज संध्याकाळीच आम्ही शिफ्ट होतो.
हो चालेल.